नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तुम्ही बघू शकता माझ्या जेवणाचा बेत काय आहे. तर तुम्ही थांबा, तुम्हाला दाखवते माझा जेवणाचा बेत. मस्त असं डाळ भात, तूप, लिंबू. डाळ भातावरती लिंबू पिळून घेणार आणि मस्त मिरची फ्राय केली. तर मिरचीचे भरपूर प्रकार आहेत फ्रायचे. तर मी आत्ता जी मिरची फ्राय केली ती एकदम साध्या सोप्या आणि सिंपल पद्धतीने 5 मिनटातच होते, कारण का जेवणाला टेस्ट वाढते म्हणून. कारण का तब्येत माझी बरोबर नाही, मग विचार केला चला तोंडाला जरा चव येईल. तर तुम्ही बघू शकता, थांबा तुम्हाला दाखवते की मी मिरची फ्राय केलेली आणि डाळ भात, लिंबू आणि तूप याचा माझा आजचा जेवणाचा बेत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर इथे बघा 2 ढबू मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि त्याला हळद, जिरा पावडर, धना पावडर त्याच्यात टाकलेला आहे आणि मीठ टाकून मस्त असे दोनच मी फ्राय केले. इथं डाळ भात घेतला आहे. आता इथं तूप घेते. हे मी तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप आहे आणि याच्यावरती लिंबू पिळणार आहे. आणि आजचा माझा हा बेत जेवणाचा ह्या प्रकारचा आहे. तर तुम्हाला कसा वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर ही रेसिपी माझी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद. चला आता मी जेवायला घेते, तुम्ही पण जेवायला या. आणि नक्कीच या पद्धतीनं तुम्ही ढबू मिरची बनवून घ्या. पण ढबू म्हणजे एकदम जाडमध्ये पण नाही, एकदम लांबट अशा असं पातळमध्ये असतात त्याच्यामध्ये. तर बाकीच्या पण मी तुम्हाला मिरचीच्या प्रकार दाखवू शकते. तर नक्कीच लाईक करा.